श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मार्गशीर्षचा गुरुवार आणि आज आहे अमावस्या. तर बघा, आज जर तुम्हाला उद्यापन करायचं असेल, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत तुम्ही धरलेलं असेल आणि आज जर तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर आवर्जून उद्यापन करा. मनामध्ये कोणताही शंका कुशंका न बाळगता तुम्ही उद्यापन जर करायचं असेल तर करू शकता. आज अमावस्या आहे तरीही उद्यापन करू शकता. तर बघा, आज संध्याकाळी आपल्याला तुळशीची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय असते आणि माता लक्ष्मीला काय प्रिय असतं तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय असते. तर त्यामुळेच भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरातील जे काही दोष आहे, संकट आहे, विघ्न आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हे जे काही उपाय असतात, सेवा असतात तर ते करायचे असतात. कारण भगवान विष्णू कशाने प्रसन्न होतात तर तुळशीच्या सेवेने प्रसन्न होतात. तर त्यामुळेच आज गुरुवार सुद्धा आहे आणि आज अमावस्या सुद्धा आहे. कारण बघा, ज्यावेळेस हे जे काही पवित्र दिवस एकत्र येत असतात त्यावेळेस असे काही ग्रहमान तयार झाले असतात आणि या ग्रहमानांचा फायदा सुद्धा आपल्याला होऊ शकतो. कशा पद्धतीने तर हे उपाय करून, फक्त उपाय करत असताना मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका न बाळगता आपल्याला हे जे काही उपाय असतात ते करायचे असतात. जर आपल्याला कोणी उपाय करत असताना रोखलं टोकलं तर त्याचे पाहिजे तसे फायदे आपल्याला होत नाही. त्यामुळे घरातील लोकांना अगोदरच आपण कल्पना देऊन ठेवायची असते. तर बघा, आपल्या घरामध्ये जे काही हे नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष असतात त्यामुळे काय होतं, आपल्या घराची प्रगती थांबून जाते आणि तुळशी माता ही साक्षात माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. तर आपल्याला त्यासाठीच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. तर बघा, काय आज अमावस्या आहे, काही महत्त्वाचे कामं तुम्हाला घरामध्ये करायचे आहे. त्यामध्ये आज तुम्हाला तुमची फरशी जी आहे ती पुसत असताना त्यामध्ये थोडंसं हळद, मीठ, गोमूत्र, खडेमीठ टाकून तुम्हाला आपली फरशी जी आहे ती क्लीन करायची आहे. तुम्हाला मुलांवरनं दही भात उतरून टाकायचा आहे. मुलं जर लहान असतील तरीही, मुलं जर मोठे असतील तरीही दही भात आज उतरून टाकायचा आहे. पितरांसाठी आज तुम्हाला काही सेवा करायची आहेत, काही उपाय करायचे आहेत, त्याबद्दलची सविस्तर माहिती चॅनलवरती दिलेली आहे. तर नक्की जाऊन ते व्हिडिओसुद्धा चेक करा, कारण अमावस्येच्या दिवशी खूप उपाय करायचे असतात आपल्याला आणि हे उपाय आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप प्रभावी ठरत असतात. त्यामुळे जे सर्व उपाय सांगितलेले आहेत तर ते सर्व तुम्ही करा, तर नक्की तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. तर बघा, उपाय काय करायचा आहे ते बघूया. आता संध्याकाळी म्हणजे कधी, तर आता 5 वाजेपर्यंत अमावस्या असणार आहे. तर 5 वाजेपर्यंत शक्यतो करून करण्याचा प्रयत्न करा, पण नाही आहे 5 नंतर, 5 पर्यंत तुम्हाला टाईम, तर 5 नंतर जरी केला तरीही चालेल.
तर काय करायचं आहे तुम्हाला, अगोदर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला 2 लवंग घ्यायच्या आहेत. 2 लवंग घेतल्यानंतर त्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या वगैरे घ्यायच्या नाहीत. तुपाचा दिवा आणि ह्या 2 लवंग घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुळशी मातेला दाखवायचा आहे, म्हणजेच तुळशी मातेची आरती ओवाळायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती सर्व तिथे दाखवायचं आहे. फूल असेल तर एखादं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि ह्या 2 लवंग तुम्हाला तुमच्या हातात धरायचे आहे. तुमच्या हातात धरल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त केल्यानंतर माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, दौलत याची बरकत असू दे. नेहमी माझं घर हे आयु आरोग्याने भरलेलं असू दे. माझ्या घरातली जी काही दरिद्रता आहे तर ती बाहेर जाऊ दे. अशा प्रकारे आपल्याला हा भावना ठेवून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर आता हे सर्व सांगितल्यानंतर तुम्हाला तिथे सेवा करायची आहे. सेवा कोणती करायची आहे तर महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. किती वेळेस करायची आहे तर 3 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर ह्या ज्या लवंग आहेत तर त्या तुळशीची जी माती असते तर त्या मातीमध्ये आपल्याला पुरायच्या आहेत किंवा तिथे तुळशीजवळ जरी ठेवल्या तरीही चालेल. तर अशा पद्धतीने ह्या ज्या लवंग आहेत तर त्या आपल्याला तुळशीजवळ ठेवायच्या आहेत. अगदी साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा. घरातील जे हे वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती असतात ते जर आपल्याला दूर करायचे असतील तर हे प्रभावी उपाय आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. तर हे उपाय करा, तुम्हाला या उपायांचा खरंच खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष दूर होऊन माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. आणि लवंग या कायमस्वरूपी तुळशीमध्येच ठेवायच्या आहेत. त्याचे एक सायंटिफिक रिझन पण तुम्हाला सांगते. बघा, तुळशी ही आपली थोडीशी सुकून जाते, कधी कधी तुळशी ही आपली व्यवस्थित राहत नाही, तर त्यासाठीच आपल्याला हे जे लवंग असतात तर ते थोडीसे आयुर्वेदिक पण असतात. तर हे जे तुळशीमध्ये काही किटाणू असतात, काही जीवजंतू असतात तर ते सुद्धा नष्ट होऊन जातात. तर त्यामुळे या लवंग कायमस्वरूपी आपल्याला त्या तुळशीतच ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने हा उपाय करायचा, नक्की करा, नक्की अनुभव येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.